नमस्कार मित्रांनो आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे आज शनिवार चार जानेवारी दोन हजार पंचवीस आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आपण या चॅनलवर असे रोजचे हवामानाचा अंदाज देत असतो चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो आज राज्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी थंड हवामान राहणार आहे राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटत आहे त्यामधील पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला आज काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आज आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते तसेच कोल्हापूरच्या काही भागांमध्ये थंड हवामान सुद्धा आपल्याला जाणवणार आहे सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहिजे झाले तर सांगली जिल्ह्यातील तासगाव कुची जत पळूस या भागांमध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरण हे दुपारून पाहायला भेटणार आहे खुलेल्या स्वरूपाचे असे या भागामध्ये ढगळं वातावरण आपल्याला पाहायला भेटू शकते त्यासोबतच जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की सोलापूर जिल्ह्यामधील पंढरपूर सांगोला अकलूज मोहोळ अक्कलकोट या भागामध्ये सुद्धा आपण पाहायचे झाले तर आपल्याला ढगळा वातावरण हे पाहायला आज भेटणार आहे या भागाला हवामान विभागाने ढगाळ वातावरणाचा इशारा सुद्धा दिलेला आहे त्यानुसार येथे आज आपल्याला काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते धाराशिव जिल्ह्यातील वैराग बाय बार्शी तुळजापूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला काही ठिकाणी विखलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते लातूर जिल्ह्यातील औसा उदगीर या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे आज पाहायला भेटू शकणार आहे या भागाला काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण हे असेल तर काही ठिकाणी स्वच्छ असे आकाश असण्याची शक्यता वर्तवली जात आहे त्यासोबतच जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की बीड जिल्ह्यातील कैज परळी माचलगाव आणि गेवराई या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला काही प्रमाणामध्ये थोडाफार वेळेसाठी आज डागळा वातावरण हे असण्या दिस असताना दिसणार आहे बीड जिल्ह्यामधील या भागामध्ये आपल्याला ढगळा वातावरण पाहायला भेटू शकते नांदेड जिल्ह्यातील देलगूर मुखेड भोकर या भागांमध्ये सुद्धा आपल्याला आज दुपारून ढागळा वातावरण हे पाहायला भेटू शकते काही प्रमाणामध्ये काही विखुल स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण हे असणार आहे हवामान विभागाने या भागांमध्ये काही वेळासाठी ढगळं वातावरण हे सांगितलेलं आहे त्यानुसार परभणीस आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकते त्यासोबतच मित्रांनो जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणामध्ये आज दुपारून ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे पावसाची शक्यता फार कमी आहे फक्त आपल्याला येथे ढगळं वातावरण हे आज पाहायला भेटणार आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहिजे झाले तर आपल्याला दिसेल की सुद्धा काही प्रमाणात आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे हवामान विभागाने सुद्धा ढगळ वातावरणाचा इशारा दिलेला आहे त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये पाहिजे झाले तर पुणे जिल्ह्यातील दौंड बारामती इंदापूर सासवड या भागांमध्ये आपल्याला डागळ वातावरण दिसत आहे अहिल्यानगरमधील कर्जत जामखेड राळेगण करडा श्रीगोंदा या भागालासुद्धा आपल्याला विखुलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण आज पाहता येऊ शकते हवामान हो विभागाने तसा इशारा या भागांनासुद्धा आज दिलेला आहे त्याबरोबरच सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण हे राहू शकते सातारा जिल्ह्यातील वडूज कराड पाटण खंडाळा या भागा शिरवळ त्यासोबतच फलटण या भागामध्ये आपल्याला आज काही प्रमाणामध्ये ढागळा वातावरण हे दुपारून पाहायला भेटू शकते हवामान विभागाने येथे वातावरणाचा वातावरणाचासुद्धा इशारा आज दिलेला आहे त्यानुसार या भागांमध्ये आज ढगाळ वातावरण हे राहू शकते त्यासोबतच कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मित्रांनो काही भागांमध्ये ढगाळ वातावरण रत्नागिरी जिल्ह्यातील पाहायला भेटू शकते एकंदरीतच मित्रांनो पाहायचे झाले तर आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटेल तर काही ठिकाणी थंडीचे प्रमाण हे वाढलेले दिसेल येणाऱ्या पुढील काही दिवसांमध्ये राज्यामधील काही ठिकाणी आपल्याला अवकाळी पाऊससुद्धा पडताना दिसू शकतो त्यामुळे आपल्या या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आपण या चॅनलवरचे असेच महत्त्वाचे अपडेट देत असतो धन्यवाद मित्रांनो